नासेर ई बाईक घेऊन आलेत इलिगो ई बाईक, तीही फक्त एकोणचाळीस हजारांपासून पुढे. चार्जिंगसाठी रोजचा खर्च फक्त पाच रुपये. गाडीच्या पार्ट्सना एक वर्षाची warranty, fireproof lead acid battery, गाडी चालवायला सोपी, आरामदायक आणि हप्तेही सुलभ. आणि हो, ई बाईक खरेदीवर आणखीन एक बाईक जिंकण्याची लकी ड्रॉची संधी. पहिलं बक्षीस एक ई बाईक, दुसरं त्रेचाळीस इंची एलईडी टीव्ही, तिसरं वॉशिंग मशीन सह फ्री, आटा चक्की यासारखी पन्नासहून अधिक आकर्षक बक्षिसं. तर मग त्वरा करा. आमच्या शाखा सलगरे, कवठे महांकाळ आणि मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
जतच्या परिवर्तनाला खरी सुरुवात. स्थानिक कर्मचाऱ्यांना डावलून आटपाडीहून आणले शासकीय कार्यालयात खाजगी कर्मचारी, माजी नगरसेवकाचा गंभीर आरोप. जत तहसील कार्यालयातील पुरवठा विभागात कार्यरत असलेले खाजगी कर्मचारी शैलेश कांबळे, साजिद नदाफ हे गेली दहा वर्ष पुरवठा विभागात कार्यरत होते. त्यांच्याबद्दल कोणतीही तक्रार नसताना अचानकपणे कामावर न येण्याचा मज्जाव केला आणि त्या ठिकाणी आटपाडीहून दोन कर्मचारी रवी डांगे व अन्य एकाची नियुक्ती केल्याने स्थानिक तरुणांना डावलल्यामुळे तालुक्यात नाराजीचा सूर उमटला असल्याचे माजी नगरसेवक टिमू एडके यांनी सांगितलं. स्थानिकांचा प्राधान्याने विचार करावा, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा टिमू एडके यांनी आज बारा ऑगस्ट रोजी पाच वाजता दिला.
मध्ये तहसीलदार गाव कार्यालय येथे पुरवठा विभागामध्ये तिथे दोन सुशिक्षित बेकार मुले कामाला होती, साजिद नदाफ आणि शैलेश कांबळे. त्यांनी आमदारकी इलेक्शनला भाजपचा प्रचार केला नाही तर कुणाच्या तर कानात सांगून त्या दोन व्यक्तींवर खोटे आरोप करून त्यांना इथून कामावरनं कमी केलेलं आहे. आज ते शिकले, आज दहा वर्ष झाले ते कामाला आहेत मुले. आज त्यांचा सुशिक्षित बेकारचा रोजगाराचा पोटाचा विषय आला असून जर त्यांची चूक झाली असेल तर त्यांना कामावर कमी केलं असेल तर तहसीलदार पुरवठा विभाग येथे आटपाडीची दोन व्यक्ती भरण्याचे कारण काय? रवी डांगेवर तिस दुसरा व्यक्ती अजून हजर झाला नाही आणि असे चालत असेल जर आटपाडीचा व्यक्ती इथं भरून जतवाल्यांवर काढता असेल तर आम्ही इथून पुढं गप बसणार नाही. इथून प्रत्येक गोष्टीला प्रथम आम्ही गांधीजी मार्गानं निवेदन देऊन सर्व करू. गांधीजी मार्गाने जर नाही ऐकले तर आम्ही आमच्या पद्धतीनं करून घेऊ. आणि प्रत्येक ठिकाणी जत तालुक्यात कुठेही कामाला घेताना जत तालुक्यातला सुशिक्षित बेकार कामाला घेतला पाहिजे. आणि रवी डांगे व अन्य कोणाला घेतलं तर तहसीलदार साहेबांनी त्यांना कामावर न कमी केल्यास आम्ही वर कलेक्टर साहेबांबद्दल जाऊन आणि साजिद नदाफ आणि शैलेश कांबळे यांना का काढले ह्याच्या अगोदर इथल्या सेतूच्या अनेक तक्रारी आहेत, लेखी तक्रार आहेत, धनवडे साहेबांजवळ आहेत, तहसीलदार साहेबांजवळ आहेत, अनेकांच्या लेखी तक्रार आहेत. ज्या वेळेला भाजपचे काही कार्यकर्ते आहेत त्यांनी रेशन कार्डमध्ये पैसे अनेकांकडे घेतले आहेत, दवाखान्यात घेतलेले आहेत, अशांवर आमदार साहेबांनी कारवाई करावी. आणि अशी कोणी असू दे, शैलेश आणि साजिद हे बे बेकसूर आहेत, ह्यांच्यावरची कारवाई तुम्ही यांना कामावर त्वरित घ्यावं, नाहीतर आम्ही आमच्या पद्धतीने अन्य. आणि ह्याचं अजून एक कारण असं कळेल की साजिद नदाफ हा मुस्लिम समाजाचा आहे, त्यामुळे त्याला कमी केलेलं आहे. शैलेश हा बहुजनाचा आहे. आमदार गोपीचंद पडळकर बहुजनांचे हृदय सम्राट असून बहुजन समाजाच्या लोकांना अन्याय होताना आमदार गोपीचंद पडळकर साहेब कसे शांत बसतात आणि ह्याच्यावर आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी बहुजनाला इथं कामावर कमी केले त्यासाठी स्वतः त्यांनी पुढाकार घेऊन ह्या कामात शोष न केल्यास आम्ही जयंत पाटील साहेबांना सांगून ह्या कामाचा पाठपुरावा करून त्यांना कामावर घेऊ किंवा तहसीलदार साहेब साहेबांच्या विरोधात आम्ही आंदोलन करू.